पुण्यात वाहतूक कोंडीचा प्रश्न ऐरणीवर आलाय. शहरात होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यात पुण्यात मेट्रोची कामे सुरू असल्याने त्यात आणखी भर पडली आहे. पुण्यात हिंजवडी येथे कंपनीत जाणाऱ्यांची संख्या मोठी असते. मात्र वाहतूक कोंडीमुळे अनेक कर्मचारी हे कंपनीत वेळेवर पोहोचू शकत नाहीत. अनेक कंपन्यांनी वर्क फ्रॉम होम देखील बंद केले. त्यामुळे कंपनीला मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागत आहे. हिंजवडी I T पार्कमध्ये इन्फोसिस, विप्रो, टाटा, महिंद्रा यासारख्या मोठ्या कंपन्या आहेत. या ठिकाणी हजारोच्या संख्येने तरुण काम करतात. मात्र हे कर्मचारी वाहतूक कोंडीत अडकत असल्याने कंपन्यांचे नुकसान होत आहे. पावसाळ्यात वाहतूक कोंडीची समस्या तर आणखी गंभीर होते. याच वाहतूक कोंडीला वैतागून सदतीस कंपन्या राज्याबाहेर स्थलांतरित झाल्या आहेत, तर आणखी काही कंपन्या या बाहेर पडण्याच्या मार्गावर असल्याची माहिती हिंजवडी इंडस्ट्रीज असोसिएशनने दिली आहे. या ठिकाणी तब्बल एकशे पन्नास कंपन्या असून पाच लाख लोक येथे काम करतात. हिंजवडी परिसरात एक लाखपेक्षा अधिक कार आणि इतर वाहने धावतात. या गाड्या वाहतूक कोंडीत अडकतात. एक किलोमीटर अंतर कापण्यासाठी तासभर लागत असल्याने ऑफिस नको रे बाबा, त्यापेक्षा वर्क फ्रॉम होम बरे अशी कामं करणाऱ्यांची अवस्था झाली आहे. हिंजवडीला जाण्यासाठी भुजबळ चौक व भूमकर चौक हाच एकमेव मार्ग आहे. येथे मेट्रोची कामे देखील सुरू आहेत. हा मेट्रो मार्ग सुरू झाल्यास वाहतुकीवरचा ताण कमी होणार आहे, मात्र त्याला वेळ आहे. पुण्यातील चाकण येथे ऑटोमोबाईल हब आहे. येथे देखील वाहतूक कोंडीची समस्या गंभीर आहे. ही समस्या सोडवण्याची मागणी कंपन्यांच्या असोसिएशनने वारंवार केली. मात्र अद्याप येथेही वाहतूक कोंडी सुटली नसल्याने येथील उद्योग बाहेर जाण्याच्या तयारीत आहेत. पुण्यातील हिंजवडी I T park प्रकरणावर उद्धव ठाकरे यांनी सरकारवर टीका केली आहे. त्यांनी या प्रकरणी पक्षाच्या ट्विटर हँडलवरून ट्विट केलं. घटनाबाह्य मिंधे सरकार दिल्लीची हुजरेगिरी करण्यात व्यस्त असताना महाराष्ट्रातील हिंजवडी I T पार्कमधून तब्बल सदतीस I T कंपन्या परराज्यात स्थलांतरित झाल्या आहेत. एका पाठोपाठ एक उद्योग महाराष्ट्राबाहेर जात असतानाही मिंधे सरकार हाताची घडी घालून स्वस्थ बसले. हा सरकारचा निव्वळ निष्क्रियपणा आहे. महाराष्ट्रातील तरुणांचं भविष्य दावणीला बांधून सरकार फक्त सत्तेचा मलिदा खाण्यात मग्न आहे, असे ट्विटमध्ये म्हटले आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या सत्तर लाख आणि वाहनांची संख्या पंचाहत्तर लाखांच्या दरम्यान आहे. P M T, B R T metro सेवा अत्यंत तुटपुंजी असल्याने सर्व कुटुंबातून एक किंवा दोन दुचाकीशिवाय पर्याय नसतो. रस्ते प्रशस्त असूनही चौका चौकातून वाहनांच्या रांगा असतात. मंत्री, खासदार, आमदार हे फक्त आश्वासने देण्यापलीकडे काहीच करत नाहीत. प्रत्येक निवडणुकीत तोच तो विषय पुन्हा पुन्हा चर्चेत असतो. बेंगळुरू शहरातील अशाच वाहतूक कोंडीमुळे कंपन्यांचे स्थलांतर हैदराबाद, नोएडा, मुंबईकडे झाले. आता पुणे शहरातील हिंजवडी, खराडी आणि तळवडे I T पार्कमधून काम करणाऱ्या दहा लाख कर्मचाऱ्यांना रोज या समस्येला तोंड द्यावे लागते. अर्ध्या तासाच्या प्रवासाला दीड दोन तास लागत असल्याने सकाळ संध्याकाळ ये जा करणाऱ्यांचे हाल होतात. रोज लाखो तास मनुष्यबळ, लाखो लिटर इंधन वाया जाते. शिवाजीनगर हिंजवडी मेट्रो अजून वर्षभर सुरू होण्याची शक्यता नाही. निगडी ते थेट कात्रज मेट्रो अजून चार वर्षे प्रत्यक्षात येत नाही. अशा परिस्थितीत I T कंपन्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत असल्याने स्थलांतर होत असल्याचं सांगण्यात आलं.